एखादं काम करताना प्रामाणिकपणा नसेल तोपर्यंत तुमच्या त्यागाला अर्थ उरत नाही. आज गुढीपाडवाच्या दिनी एक सुंदर अशी संकल्पना सचिनच्या मनात आली आणि त्याने आपल्या मंगरुळ गावामधील सर्व शैक्षणिक क्षेत्रामध्ये किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये असणाऱ्या व्यक्तींचा यथोचित गौरव करावा म्हणून त्याने आज गौरव भूमिपुत्राचा हा उपक्रम राबवला. आताच मला वाटतं डॉक्टर दिनेशनी पण सांगितलं किंवा डॉक्टर संपतनी सांगितलं किंवा आमच्या फुटाळ सरांनी सांगितलं की ह्या ज्या गोष्टी चालतात ह्या फक्त प्रेम आणि आपुलकीवरती चालत नाहीत कधी मित्रांनो. आज 20 मुलांचा खर्च करताना, 25 मुलांचा खर्च करताना या पाठीमागे कुठेतरी आर्थिक बाब ही मोठी असते. आणि ज्या वेळेस ह्या सर्व मुलांची देखभाल करायची असते त्यावेळेस त्यांचं शिक्षण असेल, त्यांचं आरोग्य असेल, त्यांचा कपडा लत्ता असेल, त्या सगळ्या गोष्टींसाठी खर्च येतो. आणि कधीही मला नाही वाटत सचिनने फक्त तो त्याच्या कार्यातून त्याला जी मदत मिळालेली आहे हा त्याचा मोठेपणा आहे, परंतु त्याने कधी समाजामध्ये जाऊन कधी मागणी केलेली नाही. तो जेवढा त्यागी आहे तेवढा स्वाभिमानी आहे आणि स्वाभिमानी माणसांचा कायम कदर करावी माणसाने. स्वाभिमान आणि त्याग घेऊन जगणारी माणसं ही कायम उंच मानेने जगत असतात आणि त्यातलं एक सचिन आहे. त्यामुळे वेळही खूप झालेला आहे. मी आपणा सर्वांना एक विनंती करेल, आज सचिनने अनाथालयाचं काम चालू केलेलं आहे. आपापल्या परीने मी आपणा सर्वांना आव्हान करेल की आज ह्या चिमुरड्या मुलांसाठी एक सुंदर असं घरटं उभं राहतंय. जेवढी सुंदर आईबाबा या मुलांना लाभलेले आहेत तेवढेच एक त्यांना छप्पर अपेक्षित आहे आणि ते छप्पर उभं करताना तुम्हा आम्हांची मदत ही या अनाथालयासाठी गरजेची आहे. मी सर्वांना एक विनंती करेल, कुणालाही कंपल्शन नाही याच्यामध्ये किंवा हा उपक्रम घेतलाय म्हणून मी हा बोलत नाही. माझं कायम येणं जाणं असतं, माझं कायम सहकार्य असतं, परंतु आपली एक जबाबदारी असते. ज्या वेळेस आपण मी या गावचा नागरिक आहे असं म्हणवतो आणि ज्या वेळेस त्या गावाने आपल्याला सपोर्ट केलेला असतो किंवा ज्या गावाच्या संस्काराने आपण मोठाले झालेला असतो. मित्रांनो, संस्कार हे फक्त आई वडिलांचेच असतात असे नाही. सहज गावात फिरता फिरता चार चांगल्या विचारांची लोक जरी आपण बघितली आणि आपण त्यांच्याशी नाही बोललो, पण त्या चार लोकांचे विचार ज्यावेळेस ऐकतो त्यावेळेस ते चार विचार आपल्याला मोठं करण्यासाठी उपयुक्त ठरतात आणि त्या विचारांनी आपण घडलो जातो. आज हे एक पाईकत्व म्हणून मी या गावचा आहे, मी या गावचा पाईक आहे आणि मी या गावच्या माझ्या परीने मला जर मदत करता आली तर नक्कीच आज आपण सचिनला, हे अनाथालय सचिनचं नाहीये मित्रांनो, आज माझ्या गावाचा गौरव आहे की त्या गावामध्ये सचिनने आज छोटस अनाथालय चालू करता करता आज 20-25 मुलं सांभाळतो. हा आपल्या गावचा गौरव आहे. आणि अशा अर्थाने आपण जर आपल्या पद्धतीने जर त्याला काही आर्थिक मदत करू तर नक्कीच आयुष्यभर आपल्याला सुद्धा एक सुखद अशी आनंद आणि सुखाचे विचार आपल्या मनामध्ये राहतील की कुठेतरी माझाही हातभार इथे लागला. असो, सचिनच्या या कार्याला माझ्याकडून आणि आपण सर्व उपस्थिताकडून.